अहो अजून किती वेळ जायचंय? माझे पाय लागले दुखायला.
अगं होय, तुला लग्न करून कोकणात उगाच आणली नाही आहे. चल अगं चल, काय मरेसारखी चालते.
अहो माझे पाय दुखायला लागले.
पाय दुखा उचलून घेतो, चल तुझं तो.
अ इकडे इकडे घर आहे ना आपलं इकडे.
अरे इकडे नाही माझ्या आईशी, तिकडे अजून लई चालायचं आहे.
काय सांगताय काय तुम्ही?
अरे कोकणातले असेच असतात.
हळूहळू चला मग.
हा आलो आलो चल.
ते लवकर आलेलो ना आपण मुंबईवरून गावाला.
अगं हो, मुंबईवरून लवकर आलेलो, पण स्टॉप वरून घराशी जायला आपल्याला मुंबईपेक्षा जास्त वेळ लागणार आहे.
काय सांगता?
बघ ना, तुला कोकण आपलं आवडलं ना?
हो आवडलं मला पण. हो फणस, वाव, आज मी फणस खाणार. ओ फणस
यायच्या गाव. हा चल भाजी करूया त्याची.
जरा मी छत्री आणते.
डोका फुटता फुटता वाचलंय मी हिच्या फणसाच्या नादात.
ओ सॉरी यार तुम्हाला लटकल्याबद्दल.
चल. हा हा लय बोलली, हरवशील इकडे काहीतरी झुडपात जाऊन.
चला चला. ओ ऐकलात का?
काय
त्या मुंबईच्या फ्लॅटमध्ये राहणार पांढऱ्या पांढऱ्या भिंती बघून माझं मन कसं एकदम असं गुदमरल्यासारखं झालेलं. पण इकडे तुम्ही आणला तर मला गावाला, अहो हे हिरवंगार वातावरण बघून कसं माझं मन एकदम प्रसन्न झालं.
म्हणून मी मुंबईची बायको केली की गावातलं वातावरण ती दाखवाय.
हो ना. ओ
गावात
ओ हे झाड कसलं
अगं मेंटल बाई, ती हात लावू नको.
का हो?
अरे ती हात जुटल अंगात.
हो
मला न सांगता काय करू नको इथे, तुला माहिती नाही गावातलं.
काय म्हणताय काय?
दिसाय सुंदर आहे चल.
हो तो माझा फणस काय गेला?
परत गेला काशीत घातला, ढकलला असता जोरात गेला तो व्हावत. हा काय
ओ शी, काय चिखल.
गप्प चिखलातून चालत चल, तुझे फालतू लाड नको आहे.
नाही माझे सँडल काढून घ्या तुम्ही.
एक गप चल.
अहो I love you.
I love you too. हा दे दे, जास्त लाड नको लावू.
चप्पल घ्या ना. हा
ये तिकडं साईडने चालत ये तिकडनं.
घ्या. हा मी येते ह्याच्यावर नाही येते, फुलावर नाही.
हा पडू नको फक्त,
हो हो
हात धर माझा.
हा हात द्या ना, पडलो बिडली तर.
हा चल चल,
हो वा, थांबा हळूहळू चला, पडीन बिडीन ना मी ते.
लय तुझी नाटकी वाढत चालली आहेत.
अहो I love you ना.
हा I love you to. चल चप्पल घाल, ही सँडल घाल तुझी.
हा ऐ गो, हा काय तर लागलं काय याला?
काय आला म्हणून तुला सांगतो, ही सँडल घाल म्हणून आधी.
हा थांब थांब, रागवतो कशाला?
रागवत म्हणजे ऐकत नाहीस तू.
हा हो मला काय माहिती इथे लागतील एवढे कडे.
प्रीती तुला सांगतोय, जास्त फालतू लाड नको तुझी. अजून किती चालायचं माहितीये तुला?
हा सॉरी ना. नाही हो मला काय माहिती, तुम्ही फिरायला काय तुम्ही आणलात ना मला.
गावात फिरायला आलीस ना? हा तुझ्याशी लग्न केलं कोकण दाखवायला.
हो म्हणजे हात द्या ना.
हा चल.
हो I love you ना धनी.
आईला कोणतरी बघेल पाप्या बिया ते.
अहो बघितलं तर काय होतं, माझा आहे ना नवरा तो.
हा तुझीच काय? होय होय चल, नीट चाल जरा, नीट चाल. आणि ही बॅग घे, माझे खांदे दुखायला लागले.
पण द्या माझेच कपडे आहेत ना त्याच्यात.
होय,
अहो आज आहे ना मी शॉर्ट कपडे आणणार का घरी?
शॉर्ट कपडे घालायचे नाही, गावातले म्हणतील की या अजयने बापी आणला म्हणून. गाऊन घातला तरी चालेल.
अहो सांगा ना तुम्ही त्यांना ते जिमला जाते म्हणून.
काय हा जिमला जाते काय माझ म्हणतील.
मग
तुला सांगतोय बघून चाल म्हणून. शेणात आता पाय गेला ना तुझ्या. चल वरती ये.
अहो आले. तुमची गाव कशी, गुरं कशी?
गुराने काय समजताय? चल आलो थांब. हा मी पण आलो थांब, चप्पल धुवून.
या लवकर या, पाणी वाढेल.
चल चल चल. वातावरण बघ किती मस्त आहे ना.
अहो ते मला मराठी पिक्चर मध्ये उचलून घेतात बघ, असंच उचलून घ्या ना.
ए प्रीतीचा डोकं फिरलंय काय, माझ्या कंबर टाकते मोडून.
हा मी घ्या तुम्हाला ना.
ए नको मार नको. ए आई घे, ए जोड जोड बाई, चक्रम बाई सोड.
I love you.
अगो मी एलीच कोणतरी बघेल, मी घरा घरा फिरवणार. ऐ गे. तरी आत्ते मला अमेरिकेतली पोरगी बघत होती, पण मामा माझा स्वतःच्या पोरी बरोबर लग्न करून दिला आणि अर्धान बापिया दिल्यासारखा झालंय.
ओ ओ काय हो, माझ्याकडे काय बोलताय का?
काय हिची. अरे नाही तुझ्याबद्दल चांगलाच बोलतोय, ये चल
आले हा आले. अहो थांबा ना, कुठे धावत धावत चालला?
चल.
मी येते हो, मला रस्ता नाही माहिती तुमचा.
अरे झालीत घाबरशील, चल मी येलच.
सावकाश सावकाश ओढू नको.
हा गार वारा कोकणातला गार वारा असा अंगाला लागतो लागतो गार वारा. हा पावसाचं वातावरण आम्ही किती मजा करतो रे. हा गार गार वारा हिरवगार. अगं प्रीती थांब, मला जोरात मुताय झाली.
लवकर या, मला भीती वाटते.
तुला बाबा कोणाची हिंमत नाही या पृथ्वीवरून उचलायची. तू थांब इथं.
हा लवकर या.
हा हीच काय सांगणार तंबाखू खातो म्हणून. किती कोण मोठं झालं, कुठच्याही लेवलला गेलं तरी तंबाखू कोण काय खायचा सोडत नाही. ह्या तंबाखूची तलब कधीपासून आली नाही मला. ऐक घे, आमची बायको पण आहे ना खरंच, मामा माझी वाट लावून टाकला सगळी.
ओ धोनी,
हा येतो येतो थांब.
अगं चल, जोरात झाली होती.
चला.
पाऊस किती पडतोय ग प्रीती.
हो.
हे बघ, आमचं गणपतीचं जुनं मंदिर आहे आणि पूर्वी. अरे अरे बाई आहे की कोण आहे? अरे क्रिश, स्पायडरमॅन, बॅटमॅन, शक्तिमान सगळ्याच पाठी करून कितीच्या स्पीडने गेली. त्याच्या बापसान बैलाची पेंड खायच घातला नव्हती की काय, एवढी तगडी झाली. अरे बाप रे रे. हा बायको बायको मुंबईवरून आणली आहे.
अरे या लवकर.
अगं हे कितीच्या स्पीडने गेली.
हा.
अगं आपला आराध्य दैवत आहे गणपती बाप्पा.
हो या.
मोरया.
ए गणपती बाप्पा रे धावून येतो, बाप्पा धावून येतो, आमच्या हाकेला बाप्पा धावून येतो.
अहो चला.
मा भीती वाटते, नको. अरे अरे गावातलं पाणी तुला माहिती नाही किती स्पीड आहे तो.
अहो चला.
जाव दोघं पण व्हावं.
अहो मला येतो पोहता, मी वाचली तुम्हाला, तुम्ही चला.
नको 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 पाहिजे. अगं नको, मला भ्या वाटत रे, नको.
चला. अहो चला हो.
अगं नको
मी असताना तुम्हाला कसं
नको, मला भीती वाटता. मला सोडू नको, मला टाकू नको. नको.
आणि आलो आपण.
वाचलो बाई गे. माझी बायको प्रेमाची.
या माझ्या लाडाची खाते.
मला वाचवलंच ग, तुझ्यामुळे आज मी सुखरूप आलो गावात. ते बघ बायको, हे बघ आपल्या गावातलं घर.
ना.
हा बाबा भरपूर.
माझं पाय पडतो.
हा चला चला.
वरांडा पण पडले तर जाऊन दे. चला चला.